नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सहाय्यक कृषी अधिकारी यावली Jyoti Nitin Thakare. आज आपण यावली इथे माझ्या जे शेतकरी बांधव आहे त्यांच्या शेतात आलेला आहे आणि जलतारा खड्ड्यांकरिता त्यांनी जो लाभ घेतलेला आहे त्याचे 0.81 आर क्षेत्र असून इथं आपले लाभार्थी माझे जे उपस्थित आहे. भाऊ, तुमचा परिचय द्या.
सतीश निकंठरावजी वानखडे. हे माझ्या शेतात म्या जलताराचा गड्डा खणलेला, त्यात गोट्यानं भरती केली आहे.
तर यांचं हे क्षेत्र 0.81 आर असून जलतारा खड्ड्याचं जे महत्त्व आहे ते की खड्ड्याची निवड कशी करावी, तर खड्ड्याचं काय सांगते? तर पूर्ण शेताचा जिथं उतार असणार तिथं आपल्याला जलतारा शोष खड्डा घ्यायचा आहे. त्याचा आकारमान हे 4 फूट लांब, 4 फूट रुंद आणि 5 फूट खोल असते. तो खड्डा आपल्याला शेताचा, हे बघा आता हा पूर्ण शेताचा उतार इथं आलेला आहे आणि उतारावर आपण हा खड्डा घेतलेला आहे, जेणेकरून या पूर्ण उताराचं पाणी या खड्ड्यामध्ये जमा होईल. या प्रकारे आपल्याला जलताराचा शोष खड्डा करायचा आहे. तर याचं महत्त्व काय आहे, तर महत्त्व असं आहे याचं की पावसाळ्याच्या 4 महिन्यामध्ये 3.60 लक्ष लिटर पाणी या खड्ड्यामध्ये जमा होते आणि निश्चितपणे आपल्या एका एकरासाठी एक खड्डा यानुसार आपल्याला पूर्ण त्या खड्ड्यामधून आपल्या शेतातलं पाणी जे जमा होते ते आपल्या शेतासाठी अतिशय उपयुक्त होते. ज्या शेतामध्ये विहिरी आहे त्या शेताच्या विहिरींची पाण्याची पातळी वाढते. त्याचप्रमाणे ज्या शेतामध्ये बोर आहे त्या बोरच्या पाण्याची पातळीसुद्धा वाढते. आता या जलतारा खड्ड्याचं आणखी महत्त्वाचं म्हणजे की आपल्या शेताचं जमिनी जी जी माती वाहून जाते ती मातीसुद्धा या जलताराच्या शोष खड्ड्यामुळे ती आपल्या शेतामध्ये एक लेव्हल मेंटेन राहते. त्याचबरोबर शेताची जमीन चिबड होण्यापासून वाचते, अतिरिक्त पाणी पण शोषल्या जाते आणि पूर्ण वर्षभराची एक संरक्षित सिंचन आपल्याला या माध्यमातून मिळते. जलतारा खड्ड्याचं महत्त्व तर आहेच, त्याचबरोबर त्याचं आपण जलतारा खड्डा स्वच्छ कसा करावा हेही आहे. जेव्हा जलतारा खड्डा आपण करतो तेव्हा दुसऱ्या वर्षी त्याच खड्ड्यामधले दगड दाखवा दगड, या खड्ड्यांवर आता आपण अशी माती टाकणार आहे इथं, म्हणजे 1 फूट हा 5 फूट जेव्हा खोल केलेला आहे तर 1 फूट राहू दिलेला आहे आणि याच्यावर माती टाकून ही जमीन सुद्धा आपल्या वापरण्यात येते, जेणेकरून इथं पण आपण पिकं घेऊ शकतो. जलतारा शोष खड्डा हा स्वच्छ कसा करायचा, तर परत याच्यावरची ही लेअर परत काढायची, हेच दगड काढायचे, हे दगड जर शेवाळलेले असतील तर ते स्वच्छ करायचे आणि परत त्याच्यामध्येच टाकायचे. अशा प्रकारे जलतारा खड्डा हा अतिशय महत्त्वाचा असून म्हणजे कमी श्रमामध्ये अतिशय योग्य पद्धतीनं जल व मृदसंधारण या माध्यमातून होते. त्यामुळे मृदसंधारणाचा जो आपला उद्देश आहे तो या माध्यमातून जलतारा शोषखड्ड्यातून साध्य होते आणि कुठंतरी कमी मेहनतीत आणि अतिशय फायद्यातून असे उपयुक्त असे जलतारा शोषखड्डे आहे. आणि निश्चितपणे माझे जे शेतकरी बांधव आहे त्यांना भविष्यात या जलतारा खड्ड्यांचा उपयोग होईलच. धन्यवाद.